नमस्कार मित्र हो, मी कवयित्री लेखिका अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे अगदी सहर्षपणे स्वागत. मित्र हो, आज आपण गोपाळकाला या सणानिमित्त मी स्वतः लिहिलेली सुंदर अशी रचना, मी स्वतः लिहिलेली कविता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वच जण ऐकणार आहोत. ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कविता आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही करा. तसेच मित्र हो, शेजारील असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून पुढील येणारे नवनवीन विषयांवरील व्हिडिओ, कविता आपणास सर्वप्रथम मिळून जातील. चला तर मग मी स्वतः लिहिलेली गोपाळकाला या सणाविषयी सुंदर अशी रचना, सुंदर अशी कविता आपण सर्वजण ऐकूया. कवितेचं नाव आहे गोपाळकाला. कविता म्हणते मी. जन्म मथुरेचा, जन्म मथुरेचा नांदतो गोकुळी, जन्म मथुरेचा नांदतो गोकुळी प्रभू श्रीकृष्ण. जन्म मथुरेचा नांदतो गोकुळी प्रभू श्रीकृष्ण, देवकीचा ताना यशोदेचा कान्हा बाळ श्रीकृष्ण. देवकीचा ताना यशोदेचा कान्हा बाळ श्रीकृष्ण. प्रेमाचा देव, प्रेमाचा देव आठवा अवतार, प्रेमाचा देव आठवा अवतार, जगाचा पालनहार, जगाचा पालनहार, शूर पराक्रमी द्वारकेचा राजा, शूर पराक्रमी द्वारकेचा राजा, दुष्टांचा करी संहार, दुष्टांचा करी संहार. गमती जमती करी, गमती जमती करी गोकुळी, आनंदी होई सर्वजण. गमती जमती करी गोकुळी, आनंदी होई सर्वजण. उगा खोड्याही करी रूप देखणे मन भावन, उगा खोड्याही करी रूप देखणे मन भावन.
बासरीने त्याच्या मोद होई, बासरीने त्याच्या मोद होई अन सकल वेड लावी. बासरीने त्याच्या मोद होई अन सकल वेड लावी. नटखट कान्हा, नटखट कान्हा पेंद्यालाही त्याच्या विन करमत नाही. नटखट कान्हा पेंद्यालाही त्याच्या विन करमत नाही. दुधादह्याची चोरी घरोघरी, दुधादह्याची चोरी घरोघरी जाऊन सवंगड्यांसंगे. दुधादह्याची चोरी घरोघरी जाऊनी सवंगड्यांसंगे. सारे माखनचोर म्हणती त्यासी, सारे माखनचोर म्हणती त्यासी, खेळी बाळगोपाळांसंगे, खेळी बाळगोपाळांसंगे. नेम लावूनी फोडी, नेम लावूनी फोडी गवळणींचे पाण्याचे माठ. नेम लावूनी फोडी गवळणींचे पाण्याचे माठ. गोपगोपिका सवंगड्यांनी भरे यमुनेचा काठ. गोपगोपिका सवंगड्यांसंगे भरे यमुनेचा काठ. राधाही ऐकुनी होई बावरी, राधाही ऐकुनी होई बावरी बासुरीचा मधुर सूर. राधाही ऐकुनी होई बावरी बासरीचा मधुर सूर. खट्याळ कान्हा, खट्याळ कान्हा त्याला लोण्याची गोडी फिरे दूर दूर. खट्याळ कान्हा त्याला लोण्याची गोडी फिरे दूर दूर. छेडछाड फार करी, छेडछाड फार करी बांधावी लागे त्यासी दोरी. छेडछाड फार करी बांधावी लागे त्यासी दोरी. तरी सुटून जाय, तरी सुटून जाय खोड्या अवकळ नंदलाल भारी. तरी सुटून जाय खोड्या अवखळ नंदलाल भारी. थरावर थर, थरावर थर गोविंदांचे, थरावर थर गोविंदांचे दहीहंडीने सारे झाले पावन. दहीहंडीने सारे झाले पावन. वृंदावन रंगुनी जाई, वृंदावन रंगुनी जाई गोपाळकाला मास.